नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत शिवजयंतीसाठी सुंदर भाषण. जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला. जाणता शिवाजी राजा असा एकच होऊन गेला. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला, नाव आपले कोरून गेला. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग, सुज्ञ परीक्षक आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपल्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी बोलताना मला खूप अभिमान वाटत आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचे नाही तर संपूर्ण भारताचे एक गौरवशाली योद्धा आणि शासक होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले आणि आईचे नाव जिजाबाई होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. त्यांनी गनिमी कावा ही युद्धनीती अवलंबून शत्रूचा पराभव केला. ते केवळ एक पराक्रमी योद्धा नाही तर उत्तम प्रशासक, लोककल्याणकारी राजा आणि नीतिमान नेता होते. त्यांनी आपल्या पराक्रमाने, शौर्याने आणि कुशाग्र बुद्धीने मुघल आणि आदिलशाही यांच्याशी प्रभावीपणे सामना केला. छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र म्हणजे पराक्रम, धैर्य आणि त्यागाचा महान आदर्श आहे. त्यांचे कार्य, विचार, शिकवण, शिस्त आणि नेतृत्व आपल्याला प्रेरणा देते. आपण त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपले कर्तव्य पार पाडले पाहिजे. आपल्या देशासाठी आणि समाजासाठी झटले पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी महाराज, जय जिजाऊ, जय भवानी, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.